दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले, दोन लोक. आम्ही तुम्हाला एकशे सात जागा निवडून येण्याची गॅरंटी दिली. त्या लोकांची आणि राहुल गांधी यांची मी भेट घालून दिली.
शरद पवारांच्या या दाव्यानंतर महाराष्ट्रासह देशभरात पुन्हा एकदा चर्चेला उधाण आले. दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले. महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, त्यातील एकशे साठ जागा जिंकून देण्याची त्या दोघांनी गॅरंटी दिली होती. त्या लोकांची आणि राहुल गांधींची मी भेट घालून दिली होती, असा मोठा दावा शरद पवारांनी केलाय.
मला आठवतंय, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले, दोन लोक. त्यांची नावं पत्ते हे आता माझ्याकडे नाही आहेत, कारण मी त्याच्यात लक्ष दिलं नाही. आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला एकशे सात जागा निवडून येण्याची गॅरंटी दिली. मला आश्चर्य वाटतं आणि स्पष्ट सांगायचं म्हणजे त्यांनी जरी सांगितलं गॅरंटीचं तरी निवडणूक आयोग या संस्थेच्या संबंधी माझ्या मनात काही शंकेची स्थिती नव्हती आणि म्हणून असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावेळी दुर्लक्ष केलं. आणि
एक मिनिट, let him finish.
ते झाल्याच्या नंतर त्या लोकांची आणि rahul gandhi यांची मी भेट घालून दिली. त्या लोकांना जे काही म्हणायचं होतं ते राहुल गांधींच्या समोर म्हणलं, पण राहुल गांधींचं माझं मत या कामात आपण लक्ष देऊ नये, हा आपला रस्ता नाही. आपण लोकांच्याकडे जाऊ आणि लोकांचा पाठिंबा मिळेल कसा होईल हा निर्णय आम्ही घेतला आणि त्याकडे दुर्लक्ष.
भाजपच्या प्रवीण दरेकरांनी पवारांचा हा दावा बाळबोध असल्याचं म्हटलंय. pravn darekar नेमकं काय म्हणाले ते पहा. शरद पवारांचे दावे अत्यंत बालिश आणि हास्यास्पद आहेत. शरद पवारांसारख्या नेत्यानं अशा प्रकारचे बाळबोध दावे करणं आश्चर्यकारक आहे. तुमच्याकडे माणसं आली होती तर तुम्हाला मॅनिप्युलेशन करायचं होतं का? तुम्ही त्या लोकांना घेऊन राहुल गांधींकडे गेला होतात म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टींना समर्थन देण्याचा विचार होता का? बैल गेला आणि झोपा केला असं झालंय, अशा शब्दात दरेकरांनी पवारांना टोला लगावलाय. एक प्रकारे सत्ताधाऱ्यांनी शरद पवारांच्या दाव्यातली हवा काढून घेण्याचा प्रयत्न केलाय.
पण शरद पवारांच्या दाव्यानंतर दिल्लीत भेटलेले ते दोघे कोण होते? एकशे साठ आमदार निवडून आणण्यासाठी गॅरंटी देत त्या दोघांनी कोणता प्लान आखला होता याबद्दल आता चर्चा सुरू झाली आहे. नागपूरहून योगेश पांडेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.